Gharoghari Matichya Chuliच्या आजच्या एपिसोडची सुरुवात एका जत्रेच्या सुंदर दृश्याने होते. सगळीकडे रोषणाई, खेळण्यांची दुकानं आणि माणसांची गर्दी दिसते. जमिनीवर एक काळा मुखवटा पडलेला दिसतो. एक मुलगी जिच्या हातावर हार्ट शेपचा टॅटू आहे, ती खाली वाकते आणि तो मुखवटा उचलते. दुसरीकडे ऐश्वर्या फोनवर बोलत जत्रेतून चालत आहे. ती खूप चिडलेली आणि वैतागलेली दिसते. ती फोनवर बोलते, ऋषी कुठे आहेस तू? पण फोन कट होतो. ती लागात पुन्हा फोन लावायचा प्रयत्न करते. तेवढ्यात janaki आणि सायली हसत खेळत जत्रेत येतात. दोघी खूप खुश आहेत. त्या ऐश्वर्याला बघतात आणि तिला आनंदाने मिठी मारतात. इकडे rishikesh जो चेक शर्टमध्ये आहे, तोच काळा मुखवटा घालून जत्रेतून जातो. तो एका स्टॉलजवळ येतो जिथे सारंग त्याची वाट बघत उभा आहे. सारंग त्याला बघून हसतो. सारंग बोलतो, दादा मला ना पाळण्यात बसायचे, मी पाळण्यात बसायला जातो. rishikesh त्याला थांबवतो, अरे तू का लहान आहेस का पाळण्यात बसायला? सारंग बोलतो, तुझ्यापेक्षा लहानच आहे ना मी, गप्पी आहे. rishikesh त्याला पुन्हा अडवतो, दुसरं काय करायचंय सांग. सारंग विचार करतो आणि बोलतो, हां दादा मला ना बंदूक चालवायची, भुगे फोडायचेत. का माहितीये का, त्या सयाजी काकाचा सगळा राग आहे ना मी ह्या भुग्यांवर काढणार आहे मी. rishikesh हसतो आणि बोलतो, असं म्हणतोस, जा. सारंग हात पुढे करतो, पैसे दे ना. rishikesh त्याला पैसे देतो. सारंग खुश होऊन बोलतो, thank you, आणि भुग्यांच्या स्टॉलकडे पळतो. पुढचा सीन भुग्यांच्या स्टॉलवरचा आहे. janaki आणि सायली तिथे उभ्या आहेत. सायली बंदूक घेऊन नेम लावत आहे. janaki तिला सांगते, जानू मधला भुगा फोड. सायली विचारते, मधला कुठला? लाल, पिवळा, गुलाबी? आणि नेम लावून गोळी झाडते, पण भुगा फुटत नाही. सायली वैतागते, शा. ती बंदूक तपासते. janaki हसून बोलते, काय जानू तुझ्याच्याने एक भुगा फुटत नाहीये. सायली बोलते, अरे यार मला माहीत नाही असं का होतंय. ती पुन्हा नेम लावते, आता बघच तू, पण भुगा पुन्हा फुटत नाही. ती परत वैतागते, शा. janaki बोलते, मन थाड्यावर नसेल ना तुझं तर असंच होणार, एकापेक्षा जास्त विचार असतील मनात. मग janaki विषय बदलते, काय ग तुला प्रधान काकूंपेक्षा त्यांचे नियमच जास्त डेंजर नाही वाटले? सायली बोलते, pradhan kaku आणि त्यांचे नियम न मान्य करून कुठे जाणार मला सांग. एक तर मुळशीसारख्या ठिकाणी एका मुलीला एकटीला राहायला जागा मिळणं हेच माझं नशीब आहे, आणि त्यात त्यांचे नियम, ते मला डेंजर नाही वाटत आहेत, कारण ते कदाचित काळजीपोटी असतील असं वाटतंय. त्याचवेळी सारंग तिथे येतो आणि ह्या दोघींना बोलताना बघून वैतागतो. तो मनातल्या मनात म्हणतो, अरे यार ह्या मुली भुगे फोडतायत की गप्पा मारतायत. सायली पुन्हा नेम लावते आणि भुगा फुटत नाही. सारंग लगेच बोलतो, ओ ताई माल खेळू द्या ना. सायली चिडून बोलते, अहो थांबा हो जरा, माझा एकही भुगा फुटत नाहीये. सारंग बोलतो, म्हणून तर सांगतोय, अहो चार खेळाचे पैसे दिलेत, तो थांबा जरा. सायली त्याला दुर्लक्ष करते आणि परत नेम लावते, पण तिचा नेम पुन्हा चुकतो. सारंग डोक्याला हात लावतो. ती परत प्रयत्न करते, पण भुगा फुटत नाही. janaki तिकडे बघत हसत असते. सारंग पूर्णपणे वैतागलेला दिसतो. सायली परत एकदा नेम लावते आणि पुन्हा चुकते. ती निराश होते. सारंग बोलतो, अगं बाई. इकडे ऐश्वर्या अजूनही रागात फोनवर आहे. कुठे आहेस तू ऋषी?
rishikesh मात्र आरामात बाईकवर झोपलेला असतो. सारंग वैतागून त्याच्याकडे येतो. सारंग त्याला उठवत बोलतो, दादा, ए दादा, उठ ना दादा. rishikesh उठत बोलतो, काय? सारंग, तुझे भुगे फोडून झाले असतील तर थंड पिऊन ये काहीतरी. सारंग चिडून बोलतो, थंड? इथं माझं डोकं गरम झालंय. rishikesh विचारतो, काय झालं रे? सारंग सांगायला लागतो, मी इतकं गेलो ना तिथे भुगे फोडायला, तर तिथे एक मुलगी आधीच उभी होती बंदूक घेऊन. अरे एवढा वेळ झाला पण तिच्याच्याने एक भुगा फुटत नाहीये. मी म्हटलं माल दे ना भुगे फोडायला. म्हणते कशी, जा जा नंतर ये जा, अजून चार डाव मी खेळणार आहे. आता तू मला सांग तिचे खेळ कधी संपणार आणि मी भुगे कधी फोडणार, मला संधी कधी मिळणार? rishikesh उठून बसतो आणि गंभीरपणे बोलतो, संधी मिळवायची नसते, बनवायची असते सारंग. सीन परत भुग्यांच्या स्टॉलवर येतो. सायली पुन्हा एकदा बंदूक रोखून नेम लावत असते. शा, ती वैतागते. तेवढ्यात पटक असा आवाज येतो आणि एक भुगा फुटतो. janaki खुश होऊन बोलते, आज अनु काय भारी नेम लावलायस तू, मधला भुगा फोडलायस बघ. सायली गोंधळून बोलते, मी नाही फोडलाय. ती मागे बघते तर rishikesh बंदूक घेऊन उभा असतो. सारंग मागून ओरडतो, आता निळा फोड निळा, हा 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 मस्तपैकी. janaki rishikesh ला बघून शॉक होते. ती रागात बोलते, ए थांब. janaki, काय काय रे, निळा फोड निळा, काय हे ग तुझं हे, हा सगळा काय प्रकार आहे? मी गेम खेळत होते ना, मी भुगे फोडत होते, तू का आलास मध्ये? rishikesh शांतपणे बोलतो, मुळात ना तू मला thank you म्हटलं पाहिजे, भांडतेस काय माझ्यासोबत? janaki ला धक्का बसतो, काय तू बरा आहेस ना, मी तुला thank you म्हणायचं? सायली ऐकतेस ना, का मी तुला thank you म्हणायचं? rishikesh बोलतो, कारण एक भुगा फुटत नव्हता तुझ्याच्याने, म्हणून मदत केली तुझी. janaki आणखीनच चिडते, मी आले होते का तुझ्याकडे मदत मागायला? आणि मुळात मी गेम खेळत असताना तू का आलास मध्ये? मला भुगा फोडता येत नाही हे सांगणारा तू कोण? rishikesh बोलतो, कोण म्हणजे? नाही म्हणजे माझा भाऊ कधीपासून तुझ्या मागे नंबर लावून उभा होता भुगे फोडायला. तो तिथे उभा राहून कंटाळला, माझी एक झोप झाली तरी तुझ्याच्याने एक भुगा फुटत नाही. अगं यावरून हेच क्लिअर होतं की तुझा नेम बसतच नाहीये. सायली janaki ला शांत करते, janaki याच्याशी भांडण नको, आपण आकाश पाळण्यात जाऊन बसूया, चल. janaki तिला थांबवते, अगं ह्याचं इगो बघ ना, आकाशाला भिडलाय, तो तरी आधी खाली आणू दे जमिनीवर. सारंग मध्ये येतो, ए माझ्या भावाला काही वाईट बोलायचं नाही. janaki त्याला बोलते, हां हां काय, ए काय बोल ना, काय रे, बाहेर ये, कोण आहेस तू, कोण आहेस कोण तू? rishikesh janaki ला विचारतो, तू कोण आहे ग, हं, आणि या मुलशीमध्ये काय नवीन आली आहेस का? हो हो, तुला काय करायचंय Janaki, this is none of your business. हो कळलं, माझ्या वाटेला जायचं नाही, मी एवढंच सांगते. सायली तिला ओढते, janaki सोड ना, निघू इथून, चल सोड ना. janaki रागातच बोलते, काय ह्याचा ॲटिट्यूड बघ ना, मास कोणाला दाखवतोय, एकतर माझा गेम खराब केला, तू माझ्यामध्ये आलास आणि मला चिडवतोयस. rishikesh बोलतो, जत्रेतले सगळे भुगे तूच फोडायचा मक्ता घेतलायस का? ए बघ, माझ्या भावाला सुद्धा भुगे फोडायचे होते. सारंग होकार देतो, हो.
janaki बोलते, तुला फुगे फोडायचे होते हो, तू येऊन विचारू शकतोस की नाही? हं, बोलायची पद्धत आहे की नाही याला? rishikesh बोलतो, हीच माझी पद्धत आहे. तो स्टॉलवाल्याकडून जिंकलेलं लाल रंगाचा हार्ट शेपचं कुशन घेतो आणि जानकीकडे बघून बोलतो, तिखट. तो सायलीला बोलतो, साहेब तुमचं बक्षीस. सायली टोमणा मारते, अरे वा, मागून येऊन फुगे फोडले, घे बक्षीस. rishikesh ते बक्षीस जानकीच्या हातात देतो, ए हे घे, एक सुद्धा भुगा न फोडण्याचं बक्षीस, हे घे, निघ इथून. janaki रागात बोलते, ए नीट बोलायचं. सायली म्हणते, janaki. rishikesh बोलतो, ज्याला जी भाषा कळते ना त्याच भाषेत उत्तर देतो हा rishikesh. बक्षीस मिळालं ना, निघायचं आता. जानकीला खूप राग येतो, ए सांगितलं ना नीट बोलायचं, विनाकारण तोंड आणि बंदूक चालवत जाऊ नकोस. ती ते हार्ट शेपचं कुशन त्याच्या अंगावर फेकते, घे तुझं बक्षीस. rishikesh च्या डोळ्यासमोर जानकीचा तो मुखवटा घातलेला आणि हार्ट उचललेला सीन येतो. तो तिच्याकडेच बघत राहतो. janaki रागाने निघून जाते. सायली तिला समजवत आणि तिला नेते. सारंग rishikesh ला बोलतो, दादा चल ना, कोणती पोरगी येऊन आपल्याला बोलणार, भांडणं करायला नको, चल निघा निघा चला. janaki जाता जाता बोलते, घाणेरडे. पुढचा सीन ऐश्वर्या जत्रेत उभी आहे. तेवढ्यात मयंक तेच लाल हार्ट शेपचं कुशन घेऊन येतो. मयंक बोलतो, हा ऐश्वर्या तू? ऐश्वर्या चिडून बोलते, तू म्हणजे हं, मीच येणार आहे, अजून कोणाची वाट बघतोयस? मयंक बोलतो, नाही उशिरा आलीस. ऐश्वर्या भडकते, उशिरा आले? फोन चेक कर, कर न कर, तुझा फोन चेक कर, कुठे होतास तू, केव्हाची मी तुला फोन ट्राय करते, तू माझा एकही फोन उचलला नाहीयेस. मयंक बोलतो, हा हा अरे हो, नाही नाही आला होता फोन, पण जत्रेत बघ ना गोंगाट किती आहे, ऐकू नाही आला मला, सो सॉरी, मी खरं तर तुझीच वाट बघत होतो. अच्छा तू माझी वाट बघत होतास, एक मिनिट, तू हातात हे असं हार्ट शेपचं सॉफ्ट टॉय घेऊन माझी वाट बघत होतास, म्हणजे तू इथे जत्रेत सगळ्यांसमोर मला प्रपोज करणार होतास? मयंक घाबरतो, ए नाही, ओ my God, नाही म्हणजे आता माझ्या लक्षात येते की तू माझा फोन का नाही उचललंस, ओके तुला मला सरप्राईज द्यायचं होतं, अरे सांगायचं तसं. मयंक बोलतो, नाही हे ना टॉय, हा इथे खाली पडलं होतं कुठल्या तरी लहान मुलाचं, ते मी उचललं, हातात आहे माझ्या म्हणून, बाकी आणि मी तुला प्रपोज का करेन, मी थोडी तुझ्यावर प्रेम वगैरे करतो. ऐश्वर्या शॉक होते, मग कोणावर करतोस? नाही नाही तुझं माझ्यावर प्रेम नाही, मग कोणावर प्रेम आहे, हं सांग ना. मयंक हसतो, ए चल रे, फिरकी घेते तुझी, तुझ्यावर प्रेम प्लीज, हां पण मॅक तुझ्या जिच्यावर प्रेम असेल ना तिच्याबद्दल तुझ्या या बेस्ट फ्रेंडला कळलं पाहिजे. बरं चल ना आता इथून आपण निघूया ना, चल. मयंक त्याला थांबवतो, निघूया? नाही म्हणजे अरे जत्रेत आलीयस तू, जरा फिरूया ना. ऐश्वर्या बोलते, मला बोर होतं या जत्रेमध्ये, तू चल ना पटकन. मयंक बोलतो, अगं ऐक ना ऐक ना, इथे खायला पण छान मिळतं, आपण थोडंसं खाऊया ना. ऐश्वर्या वैतागते, जत्रेत मी खायचं, प्लीज बघ ना किती, नाही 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 आपण एक काम करूया, आपण जाता जाता रेस्टॉरंटमधून काहीतरी छान पिक करूया पार्सल, ओके चल. आणि ती त्याला घेऊन जाते.
पुढच्या सीनमध्ये सायली आणि janaki बोलत चाललेलं आहेत. सायली जानकीला बोलते, तू होतीस म्हणून, नाहीतर दाखवलंस तर मी त्याला. janaki बोलते, पण आपण आधी आकाश पाळण्यात जाऊन बसायला हवं होतं, मी सांगितलं होतं तुला, जरा तरी मजा करता आली असती. त्या भुग्यांच्या नादात ना तू होता कोण ग तो मुलगा? काय तर म्हणे माझ्या दादाविषयी वाईट बोलू नको. काय दादानी दिवे लावलेत मोठे, मुळशीची पोरं पण आगावच वाटतात. सायली बोलते, मला वाटलं भडकली असशील ग तू, त्यांनी तुझ्याऐवजी भुगे फोडले तर किती चिडली होतीस. janaki बोलते, चिडले होते मी, पण ते म्हणतात ना, पाणी जरी कोमट असलं तरी भांड्याला चटका लागतो, तसं दाखवावं लागतं, नाहीतर ही शहरातली मुलं वेड्यात काढतील ना. बरं मी निघते हां आता जानू. सायली विचारते, आत्ता रात्रीची बस पकडली ना तर उद्या पहाटेपर्यंत पनवेलला पोचेन. सायली तिला थांबवते, नाही नाही तू कुठे जाणार नाहीयेस, तू थांबतेच माझ्यासोबत. janaki बोलते, कशी काय थांबू ग बयो, आणि कुठे हाऊ मी? तुझी सासू काय म्हणाली लक्षात आहे ना? अगं त्या pradhan kaku, त्यांनी सांगितलंय की मैत्रिणींना असं घरी आणायचं नाही, आणि तू म्हणतेस मी राहायला येऊ? सायली हसून सांगते, हो, कारण प्रधान काकांचं माझं फोनवर बोलणं झालंय, त्यांच्याकडनं मी परवानगी घेतलीये, सायली माझ्याबरोबर राहणार आहे हे ठरलंय, त्यामुळे तू आता राहतेस, ओके? janaki खुश होते, कधी केलास हा उद्योग? सायली बोलते, जेव्हा तू आकाश पाळणा बघत होतीस, रम्य देखावा बघत होतीस, तेव्हा मी पटकन फोन केला. आता तू राहतेस, मला काही कारण देऊ नकोस, तू राहतेस, चल. janaki भावक होऊन बोलते, सायली खरंच इथे नव्या शहरात आभाळ शोधताना माझी जमीन सुटण्याची भीती राहणार नाही ग मला, थांब ना माझ्यासोबत.
सीन राणे यांच्या घरात उघडतो. नाना म्हणजे मिस्टर राणे हॉलमध्ये चिंतेत येरझारा घालत आहेत. आई सोफ्यावर बसली आहे आणि सौमित्र बाजूला पुस्तक वाचत बसलेला आहे. आई विचारते, अहो काय झालं? का असे अस्वस्थपणे येरझारा घालताय अहो? नाना रागात बोलतात, कारण तुला चांगलाच ठाऊक आहे, मला टेन्शन येण्याचं एकच कारण आहे आणि ते म्हणजे तुझे ते दोन चिरंजीव. आई बोलते, सारखं तुझे चिरंजीव तुझे चिरंजीव असं का म्हणता हो? अहो तुमचे चिरंजीव नाहीयेत का ते? नाना बोलतात, माझे कोणी असते ना तर त्यांनी माझ्याही शब्दाला मान दिला असता, फक्त आईच्या पदराला बांधून घेतलं नसतं. आई बोलते, काय बोलताय? नाना तिला थांबवतात, जाऊ दे तेच ते बोलायचं नाहीये मला, मला फक्त एवढंच सांग, तुझे ते दोन दिवटे कुठं दिवे लावायला गेलेत? आई बोलते, कसं वेळच झालाय त्यांना जाऊन, पण येतीलच एवढ्यात, कामासाठी गेलेत ना. नाना ओरडतात, कसलं काम? सांग ना कसलं काम? आई बोलण्यासारखं करते, सांगते ना, काम म्हणजे पुस्तकं, सौमित्रची पुस्तकं आणायला पुण्याला गेलेत, हो ना सौमित्र? सौमित्र गोंधळून पुस्तक वाचता वाचता वर बघतो, माझी पुस्तकं? आई त्याला डोळ्यांनी इशारा करते. सौमित्र लगेच सावरून घेतो.
हो नाना, ते ॲक्च्युली सोमन वकील आहेत ना पुण्याला, त्यांच्याकडनं माझी काही लॉची पुस्तकं आणायची होती आणि त्यासाठी rishikesh दादा आणि सारंग दोघंही गेलेत. नाना संशयाने बघतात, दोघं खरं बोलताय ना? आई बोलते, अहो माझ्यावर विश्वास ठेवा. नाना आईला बोलतात, तुझ्यावर आहे ग, पण तुझ्यातल्या आईवर नाही, जिनं rishikesh ला पाठीशी घालून बिघडवून ठेवलंय. rishikesh आपला मोठा मुलगा आहे ना, जबाबदार मुलगा आहे ना, पण त्याला जाणीव आहे का जबाबदारीची? एक सांगून ठेवतो तुला, हा rishikesh आहे ना, एक दिवस रानदिवेंचा नाव मातीला मिळवल्याशिवाय शांत बसणार नाही. आईला हे ऐकून खूप वाईट वाटतं. ती बोलते, असं काहीही होणार नाहीये. आपल्याच मुलांबद्दल असं सारखं वाईट बोलू नये. तुम्ही असं टोचून बोलता ना, त्यानेच मुलं बिघडतात. नाना बोलतात, दगडावर घाव बसल्याशिवाय मूर्ती बाहेर येत नाही. दगडातून तुझ्या त्या दोन दगडांवर हाच प्रयोग करायचा प्रयत्न करतोय मी. आई रागात उभी राहते. माझ्या मुलांना ना दगड म्हटलेलं मला अजिबात नाही हा सहन होणार. माझी मुलं ना सोनं आहेत, सोनं, अस्सल सोनं. वेळ आली की कळेलच तुम्हाला. नाना चिडून बोलतात, वेळ आली की कळेल, तुझ्यावरच भिजतंय रे बाबा माझी. सीन परत जत्रेत येतो. एक म्हातारी बाई पर्सच्या स्टॉलवर विचारते, पर्स कशी दिली काका? तेवढ्यात बाईकवर दोन चोर येतात आणि तिच्या गळ्यातली सोनसाखळी खेचतात. ती बाई ओरडते, चोर चोर, पकडा पकडा. rishikesh आणि सारंग त्याचवेळी बाईकवरून तिथे येतात. ते हा प्रकार बघतात. rishikesh लगेच बाईक वळवावून चोरांचा पाठलाग करतो. rishikesh चोरांना गाठतो आणि त्यांच्या बाईकला जोरात लात मारतो. दोन्ही चोर बाईकवरून खाली पडतात. rishikesh त्यांच्याशी लढायला जातो. पहिला चोर उठतो पण rishikesh त्याला मारतो. दुसरा चोर उठतो, rishikesh त्यालाही मारतो. तिसरा चोर येतो, त्यालाही rishikesh मारतो. जबरदस्त फाईट होते. ह्या मारामारीत rishikesh चा टी शर्ट फाटतो. बाजूला उभा एक माणूस मोबाईलवर ह्या सगळ्या फाईटचं शूटिंग करत असतो. rishikesh एका चोराला पकडतो, त्याच्या हातातून सोनसाखळी घेतो आणि त्याला एक जोरात मारतो. चोरांची टोळी पळून जाते. rishikesh स्वतःचा फाटलेला टी शर्ट सावरतो. तो त्या म्हातारी बाईकडे परत येतो, जिथे सारंग आधीच पोहोचलेला असतो. rishikesh त्या बाईच्या हातात साखळी ठेवतो. ती बाई खूप भावूक होते. खूप चांगलं केलंस बाबा, पोरा, ती खूप उपकार केलंस माझ्यावर. ही चेन मिळाली नसती तर माझं काय झालं असतं बाबा. ती रडतच rishikesh ची दृष्ट काढते आणि त्याला आशीर्वाद देते. rishikesh शांतपणे बोलतो, उपकार कसले त्यात, आता मिळाली न चेन, सावकाश घरी जा जा. ती बाई निघून जाते. सारंग खुश होऊन rishikesh ला बोलतो, दादा किती खुश झाली रे ती बाई, आशीर्वाद देऊन गेली तुला. अरे काय जोडलंयस ते गुंडांना, ये. सारंगचं लक्ष rishikesh च्या फाटलेल्या टी शर्टवर जातं. तो घाबरून बोलतो, दादा अरे टी शर्ट फाटला का तुझा? मग आता नानांना काय सांगणार? rishikesh हसतो, काय तू पण सारंग, काही झालं की नाना काय म्हणतील ह्याचंच टेन्शन असतं रे तुला. सारंग काळजीने बोलतो, अरे टेन्शन त्याचं नाहीये, ते नाना तुला काय काय बोलतात ना ते मला नाही आवडत. rishikesh त्याला जवळ घेत बोलतो, चल वेड्या, घरी गेल्यावर काहीतरी कारण देऊ ना, आपल्याकडे कारणांची काय कमी आहे का? हा हा चल घरी, चल चल काढ बाईक काढ. दोघंही बाईकवर बसून निघून जातात.
रात्रीचा सीन. janaki सायलीच्या घराच्या दारावर येते आणि दार वाजवते. pradhan kaku दार उघडून जानकीला बघून राघवतात, अगं ए, काय ग हे, काय वेळकाळचं भानबिन आहे की नाही तुला? janaki घाबरत बोलते, नाही, अ, यायला उशीरच झालाय. सायलीला बसस्टँडवर सोडायला गेले होते, तिची बस लेट आली म्हणून मला पण उशीर झालाय. pradhan kaku चिडून बोलतात, आज पहिला दिवस आहे म्हणून हे कारण ऐकून घेतीये, इथून पुढे तेही ऐकून घेणार नाही एवढा लक्षात ठेव. हो, पुन्हा असं नाही होणार आणि झालं ना तर मी दार बंद करेन, मग राहा रात्रभर बाहेरच. माझे घरचे नियम मला तोडलेले चालत नाहीत, कळलं? लक्षात ठेव. आता जा आतमध्ये आणि ओटा आवरून घे. janaki हो म्हणते. काकू पुढे बोलतात, आणि हो, सकाळी लवकर उठायचं, स्वतःचा चहा स्वतःच करायचा आणि सगळ्यांना पण द्यायचा. janaki बोलते, हो हो, तुम्ही नका काळजी करू, सगळ्यांचा चहा नाश्ता बघेन मी, माझ्याकडनं शक्य होईल तेवढी मदत करेन. काकू बोलतात, करावंच लागणार, उपकार नाही करत आहेस तू, आता बघत काय उभी राहिलीस, जा ना आतमध्ये. janaki बिचारी आत जाते आणि किचनमध्ये येऊन ओटा साफ करायला लागते. तेवढ्यात प्रधान काका तिथे येतात. janaki बेटा. janaki बोलते, हां काका. काका विचारतात, काकूंचे नियम आणि अटी ऐकून तुला प्रेशर तर नाही आलं ना? janaki हसून बोलते, नाही नाही काका, असं काही नाही. काका त्याला समजावत बोलतात, समजताय ग मला, देवाने आपल्याला दोन कान दिलेत, एक ऐकण्यासाठी आणि दुसरं सोडण्यासाठी. आमच्या घरामध्ये काकू नावाचा एक प्रेशर कुकर आहे, दिवसभर त्याची शिट्टी ना अशी फुरफुर फुरफुर वाजत असते, पण आपण काय ऐकायचं काय नाही ऐकायचं हे आपण ठरवायचं. एक लक्षात ठेव बाळा, इथे स्वतःला कधी एकटं समजू नकोस हं, आणि काही जरी झालं ना मी तुझ्या बाजूने असेन. janaki हे ऐकून भावूक होते. काका, एकदम मधुभाऊंची आठवण आली, तुम्ही एवढं म्हणालात ना तेच पुरेसं आहे माझ्यासाठी. तुमचे हे शब्द मला इथे राहण्यासाठी बळ देतील. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की जानकीला तिच्या दारात एक चिठ्ठी आणि गुलाबाचा फूल मिळतं. ती चिठ्ठी वाचून शॉक होते. दुसरीकडे मयंक त्याच्या रूममध्ये आहे, जिथे त्याने जानकीचे खूप सारे फोटो लावले आहेत. तो रागात त्या फोटोंशी बोलत आहे. तिसऱ्या सीनमध्ये राणी यांच्या घरात पोलीस येतात. इन्स्पेक्टर बोलतात, rishikesh ची तक्रार आहे, त्याने एका माणसाला रक्त येईपर्यंत मारलंय. नाना आणि आईला धक्का बसतो. इन्स्पेक्टर पुढे बोलतो, आणि तो माणूस सयाजींचा होता. हे ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. पोलीस rishikesh ला अटक करून घेऊन जातात आणि आई रडतच राहते. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.